विश्रांतीनंतर कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. महिलांनी आज प्रत्येक क्षेत्र पादाक्रांत करत देशाचं नाव जागतिक पातळीवर उंचावलं आहे. क्रीडा क्षेत्रात निर्माण झालेल्या सुविधांमुळे या क्षेत्रात महिलांचा सहभाग वाढत आहे. आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध क्रीडा प्रकारात अनेक विक्रम प्रस्थापित करत आहेत. अकोला इथल्या मुष्टियुद्ध क्रीडा प्रबोधिनीच्या महिला खेळाडूंनी वरोरा इथं झालेल्या वरिष्ठ राज्यस्तरीय महिला मुष्टियुद्ध स्पर्धेत 9 पदकं पटकावत स्पर्धेत अग्रस्थानी राहिल्या. जाणून घेऊयात त्यांच्या या यशाविषयी.
क्रीडा व युवक सेवा संचालनालयामार्फत बॉक्सिंगसाठी कार्यरत असणारी राज्यातील एकमेव क्रीडा प्रबोधिनी अकोला इथे असून बॉक्सिंगचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक सतीशचंद्र भट यांच्या मार्गदर्शनात कार्यरत आहे. देशातील प्रत्येक राष्ट्रीय मुष्टियुद्ध स्पर्धेमध्ये अकोला क्रीडा प्रबोधिनीच्या खेळाडूंनी नावलौकिक मिळवलेला असून राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पदकही प्राप्त केलेली आहेत.
ये सारे जो बॉक्सर हैं हमारे टॉप लेवल, महाराष्ट्र के टॉप लेवल के हैं और इनको थोड़ा और फिनिशिंग देने की ज़रूरत है. अगर ये इनको एक बार और अच्छी थोड़ा फिनिशिंग आ गई तो आप कुछ सालों, कुछ ही टाइम बाद, ये 6-7 महीने में या एक साल बाद आपको ये वर्ल्ड लेवल पे और इंटरनेशनल लेवल पे दिखेंगे. आज देश का कोई ऐसा इवेंट नहीं है जिसमें हमारे बच्चे मेडल नहीं जीतते. हर टूर्नामेंट में हमारे मेडल है. हम लोग पिछले अगर आप 20 साल से अगर देखेंगे तो लगभग महाराष्ट्र की सब जूनियर से लेके सीनियर तक लगभग हर ग्रुपों में हम फर्स्ट.
अकोला येथील महिला मुष्टियुद्ध खेळाडूंनी आजवर अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय मुष्टियुद्ध स्पर्धेमध्ये भारताचं प्रतिनिधित्व केलं आहे. नुकत्याच वरोरा इथे संपन्न झालेल्या वरिष्ठ राज्यस्तरीय महिला मुष्टियुद्ध स्पर्धेत अकोला क्रीडा प्रबोधिनीच्या खेळाडूंनी 9 पदकं पटकावत राज्यात पहिला क्रमांक मिळवला आहे. मुष्टियुद्ध स्पर्धेत क्रीडापीठ संघातून 80 किलो वजनी गटात साक्षी गायधनी, 80 किलोवरील गटात कांचन सुरावसे यांनी, तर 75 किलो वजनी गटात विधी रावळ आणि 57 किलो वजनी गटात सपना चव्हाण यांनी सुवर्णपदक मिळवलं आहे. राष्ट्रीय मुष्टियुद्ध स्पर्धेत एकाच वेळी अकोल्यातील तब्बल 9 मुलींची निवड झाल्यामुळे अकोल्याचा नावलौकिक राष्ट्रीय पातळीवर होत आहे आणि महिला खेळाडूंचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मी बॉक्सिंग सेवन्थपासून सुरू केलेली आहे. माझ्या पेरेंट्सचा मला खूप सपोर्ट होता. माझे कोचेस सतीशचंद्र भट सर, गजानन कबीर यांनी पण मला खूप सपोर्ट केला आहे. त्यांच्याचमुळे आज मी या स्टेजपर्यंत पोहोचू शकली आहे. प्रबोधिनीने मला नाव दिलं आहे.
अकोला क्रीडा प्रबोधिनीने मुष्टियुद्ध स्पर्धेच्या माध्यमातून महिला खेळाडूंना राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख निर्माण करून दिली.
मी 2009 पासून बॉक्सिंग करत आहे. मला सतीशचंद्र भट सर यांनी घडवलेलं आहे व मी आता सध्या रेल्वेमध्ये सिनियर DC या पदावर कार्यरत आहे व मला हे सर्व बॉक्सिंगमुळेच मिळालं आणि तब्बल मी आंतरराष्ट्रीय प्लेयरसुद्धा आहे. मला तब्बल 4 आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये गोल्ड मेडल आहे.
15 सालों से मैं बॉक्सिंग कर रहा हूँ. इस पूरे मेरे 15 साल के ट्रेनिंग में मैंने कई अंतर्राष्ट्रीय प्रतियोगिता खेली, राष्ट्रीय प्रतियोगिता खेली. भारत में ऐसा कोई टूर्नामेंट नहीं रहा जिसमें मैंने मेडल नहीं जीता और महाराष्ट्र स्टेट चैंपियन रहा हूँ 20 से 25 बार जब से मैं रहा हूँ.
मिशन ऑलिम्पिक गोल्ड हे स्वप्न घेऊन बॉक्सिंग क्रीडा प्रकारात अकोला जिल्ह्याला आंतरराष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून देणाऱ्या क्रीडा प्रबोधिनीच्या माध्यमातून ऑलिम्पिकमधील पदकांचं स्वप्न पूर्ण करणाऱ्या खेळाडूंमध्ये अकोल्याचं नाव अभिमानाने घेता येईल हे निश्चित. दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे, अकोला.
काही जणांना नाईलाजाने याचना करत लोकांसमोर हात पसरवावे.